जून महिन्यामध्ये नरेंद्रजी मोदी यांनी प्रधानमंत्री पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली. आपण सर्वजण मोदीजींच्या कामाचं साक्षी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आज NDAचं सरकार आणि भारतीय जनता पार्टीचं सरकार आपलं देश विकसित करण्याचं काम करत आहे आणि त्यांच्याच पावलावरती पाऊल ठेवत आज महाराष्ट्र राज्यामध्ये महायुतीचं सरकार काम करत आहे. महायुतीच्या सरकारने फक्त 2 वर्षात सर्व क्षेत्रामध्ये रेकॉर्ड ब्रेक परफॉर्मन्स आपल्याला दिलेला आहे. त्यांचे अनेक कामांबद्दल एक मी आधी घेऊन आलो ते मी तुमच्यासमोर वाचून दाखवणार आहे. आणि ह्या महायुतीच्या सरकारसमोर आता मवियाचं एक अलायन्स, एक आघाडी आहे. मविआ म्हणजे महाविकास आघाडी नव्हे, महाराष्ट्राला विरोध करणारी आघाडी. हे मी एवढ्यासाठीच म्हणतोय कारण कुठलीही चांगली योजना लोकांना बळ देण्यासाठी, ताकद देण्यासाठी जर बनवली गेली तर ह्या महाराष्ट्र विरोध आघाडीला फक्त विरोध करण्याचं काम त्या ठिकाणी ते करतात. आणि मी तुम्हाला काही कामांबद्दल महायुतीच्या सांगेन. महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये देशातील एकूण FDI ज्या तुलनेत महाराष्ट्र महाविकास आघाडीच्या काळात 26% होते, महायुतीच्या काळात 36% होते. गरिबांसाठी घर बांधून देणे महाविकास आघाडीच्या काळात 6 लाख घरं बांधली होती, महायुतीच्या काळात 10 लाख घरं बांधली होती. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीसाठी नुकसान भरपाई 8,000 कोटी ही महाविकास आघाडी केली, 16,000 कोटी आपल्या महायुतीच्या सरकारने केली. आणि महायुतीने केलेले काही लक्षणीय कामांमध्ये आपल्या सगळ्यांची आवडती योजना लाडकी बहीण योजना ही आपल्याला सर्वांना माहिती आहे. महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा महिलांना सक्षम करण्यासाठी, महिलांना ताकद देण्यासाठी ही योजना राबवली गेली आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या सर्व मुलींना उच्च शिक्षण मोफत केलं गेलं आहे. सांस्कृतिक वारसा जपत marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघ नखे लंडनमधनं महाराष्ट्रामध्ये दाखल केले. असे अनेक कामं ह्या महायुतीच्या सरकारने आजपर्यंत करत आले आहेत. आणि हे महायुतीचं सरकार मजबूत एवढ्यासाठीच आहे कारण आपले सन्माननीय मुख्यमंत्री eknathshinde साहेब, उपमुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, उपमुख्यमंत्री ajitpawar साहेब हे सर्वजण सक्षमपणे काम करत आले आहेत. आणि amalmahadik साहेबांनी त्यांच्या कार्यकालमध्ये 2014 ते 19 असेल, आपण सर्वांनी बघितलं त्यांचा कार्यकाल किती सक्षमपणे, प्रामाणिकपणे त्यांनी लोकांचं काम करण्याचं त्या ठिकाणी प्रयत्न केले आहेत. आणि जसं mahayuti आणि महाविकास आघाडीची तुलना आहे तसंच मला वाटतं ह्या 2014 ते 19 आणि 2019 ते 24च्या कार्यकालचा फरक आपल्याला सगळ्यांना दिसतोय. महायुतीचं सरकार आल्यानंतर अमलसाहेब आमदार नसून सुद्धा या दक्षिण विधानसभामध्ये शेकडो कोटींचा निधी त्यांनी मंजूर करून आणलेला आहे.
आणि आता त्यांच्या विरोधात एक काँग्रेसचे उमेदवार आहेत. आता त्यांना काँग्रेसचे आमदार म्हणायचं का त्यांना पोस्टर बॉय म्हणायचं का चॉकलेट बॉय का आणि काय नावं आता लोकांनी त्यांची पाडल्यात मला माहीत नाही. परंतु ठीक आहे, 2019मध्ये ते विजयी झाले, एक युवा आमदार झाले, लोकांना वाटलं एक नवीन विचार, एक नवीन दृष्टी घेऊन येतील, परंतु त्यांनी सुद्धा त्यांच्याच काकांच्या पावलावर पाऊल ठेवत 5 वर्ष काहीही केलं नाही. मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे, गेले अनेक वर्ष काँग्रेसची या विधानसभेमध्ये सत्ता आहे, जिल्हा परिषदवरती सत्ता आहे, कोल्हापूरच्या महानगरपालिकेवरती सत्ता आहे. मागच्या 15 वर्षापैकी 8 वर्ष मंत्रीपद ज्या काँग्रेसकडे या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये होतं, तरी सुद्धा आज आपण सर्वजण मूलभूत सुविधांसाठी झगडतोय. झगडताय का नाही? इथले रस्ते, इथले गटर, इथले सर्व्हिस पाईपलाईन, आज सुद्धा आपण त्या कामांवरती झगडतोय. बर, आजच्या विद्यमान आमदारांचा 2019चा जाहीरनामा आपण सर्वांनी बघावा. त्यामध्ये त्यांनी काय सांगितलं होतं? IT park बांधणार असं खोटं आश्वासन दिलं. IT park झालं का? IT park झालं का सांगा? महिलांना घर बसल्या रोजगार देणार म्हणून सांगितलं, दिलं का? पर्यटन स्थळ विकसित करणार सांगितलं, झालं का? खेळाडूंसाठी क्रीडा संकुल विकसित करणार, झालं का? असे अनेक खोट्या गोष्टींचं आमिष दाखवून त्यांनी 2019चा प्रचार केला होता. आणि मी स्वतः सुद्धा तुम्हाला सांगतो, मी मुंबईला वारंवार सेशन्स दरम्यान जात असतो, विधानसभेचे जेव्हा सेशन्स असतात तेव्हा जात असतोय, आणि मी तिथं गॅलरीत बसून सगळ्या आमदारांचे भाषणं वगैरे मी ऐकतोय. त्यामध्ये दक्षिणचे आमदार कुठं तर मागं भिंतीला टेकून बसलेले असतात, कोण त्यांना विचारत नाही, ओळखत नाही, कुठल्याही गोष्टीचा अभ्यास नाही, भाषण नाही. अशा खोटारड्या व्यक्तींना आपण मतदान करण्यात काही अर्थ नाही आहे. आणि फक्त amalmahadik साहेब नाही, पण आपल्याला सर्वांना माहिती आहे, शौमिका काकी इथं आहेत, आमच्या घरातले अजून सदस्य इथं बसलेले आहेत, खासदार धनंजय महाडिक साहेब असतील, अरुंधती महाडिक असेल, हे सर्वजण माझ्या जन्माआधीपासून लोकांच्या सेवेत आहेत. आणि खास करून काकी इथं आहेत, माझी आई आहे, भागीरथी महिला संस्थेच्या मार्फत आपल्याला सर्वांना माहिती आहे, महिलांसाठी गेले अनेक वर्ष कित्येक कार्यक्रम राबवण्यात आलेले आहेत. त्यामुळं आपल्या सर्वांना मी आज ह्या ठिकाणी विनंती एवढीच करायला आलोय. खरं तर मी आजच्या सभेला येणार नव्हतो, पण काकी गेले अनेक दिवस एकट्याच बॅटिंग सगळीकडे करायला लागले आहेत, म्हणलं आज मी जरा सपोर्टिंग बॅट्समन म्हणून जातो त्यांच्याकडं. आणि नागावमधल्या अनेक युवकांचे मला फोन आले, त्यामुळे मी खास करून आपल्या सर्वांना इथं भेटायला आलोय. वेळेची कमतरता आहे, मला पुढच्या एका सभेत सुद्धा जायचं आहे, पण जाता जाता एवढंच सांगेन की amalmahadik साहेबांचे प्रयत्न फार प्रामाणिक आहेत. इथून पुढं 5 वर्ष तुमच्यासाठी जोरदार काम करण्याची त्यांची तयारी आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला ते कमळ या चिन्हावरती उभारलेले आहेत, त्या बटनावरती मतदान करून आपल्याला त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने विजयी करायचं आहे. आपण हे सगळ्यांनी धोरण धरून त्यांच्या पाठीशी उभे राहावा एवढी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.